अ, परंपरेप्रमाणे मान्सूनचं आगमन हे साधारणतः पाच जून नंतर महाराष्ट्रात होत असतं. मात्र यंदा अ, मान्सूनपूर्व जो पाऊस आहे अगदी अठरा मे पासून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. या मान्सून पूर्ण अ, पूर्व पावसामुळे अ, शेतीची जी काही अ, पेरणीपूर्व मशागत होती ती मशागत आता पूर्णतः खोळंबलेली आहे. अ, शेतकरी उन्हाळ्यामध्ये शेती नांगरून ठेवतो, नांगरल्यावर तो पहिला पाऊस झाल्यावर वखरणी करून पेरणीची तयारी करतो. मात्र आता नांगरून ठेवलेली शेती या पडलेल्या पावसामुळे त्या शेतीला अ, वाशिमच्या भाषेमध्ये एक वळाणी लागलेली आहे. त्यामुळे पुन्हा हा पाऊस उघडल्यावर शेतकऱ्यांना पुन्हा नांगरणी करून वखरणी करण्याचं काम अ, करावं लागणार आहे. यामध्येच काय तर शेतकऱ्यांचा खर्च आणि मेहनती आता पुन्हा एकदा वाढलेली आहे. तसेच अ, बी बियाणे, खते इत्यादी अ, घेण्याची वर्दळ या काळामध्ये चालू असते. मात्र या पावसामुळं पेरणीपूर्व मशागतीची सर्वच कामे खोळंबल्याने बळीराजा कुठेतरी आता संकटात आलेला आहे.